नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अंधारवाडीचे बेपत्ता विजय बैले प्रकरण वेगळ्या वळणावर. विजय बैले यांचे लहान भाऊ माजी सरपंच विकास बैलेंकडून घातपाताचा संशय. कराड तालुक्यातील अंधारवाडी येथील रहिवासी विजय जगन्नाथ बैले हे जवळपास वीस वर्षापूर्वी घरात कोणी कोणास काही न सांगता अचानकपणे निघून गेले होते. त्यानंतर आजपर्यंत विजय बैले यांचा काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. त्यामुळे घरातून निघून गेलेले आपले थोरले बंधू विजय बैले हे परत यावे त्या उद्देशाने काही दिवसांपूर्वी विकास बैले यांनी प्रसारमाध्यमांसमोर विजय यांना घरी येण्याचं आवाहन केलं होतं. दरम्यान त्याबाबतचं वृत्त तसेच बैले कुटुंबियांची मुलाखत प्रसिद्ध झाल्यानंतर विजय बैले प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले. त्यानंतर काहीही करून आपल्या थोरल्या बंधूंचं नक्की काय झालं हे जाणून घेण्याच्या उद्देशानं विकास बैले यांनी परिसरातून माहिती घेण्यास सुरुवात केली असता विजय बैले हे घरातून निघून गेले नसून जवळच्या लोकांनी त्यांचा घातपात केल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू असल्याचं विकास बैले यांना समजलं. त्यामुळे विकास बैले यांनी आपले थोरले बंधू विजय बैले यांच्या घातपाताचा संशय व्यक्त केला असून विजय बैले प्रकरणातील ट्विस्ट वाढले आहेत. त्यामुळे विजय बैले प्रकरण वेगळ्या वळणावर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान या प्रकरणी उंब्रज पोलिसात तक्रार दाखल करणार असून माझे भाऊ विजय बैले तसेच माझ्या भावाच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी माझी भूमिका असल्याचं यावेळी विजय बैले यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी विकास बैले, अंधारवाडी गावचा रहिवासी आहे. माझा भाऊ विजय बैले हा वीस वर्षापासून लापता आहे. तर मी एक व्हिडिओ व्हायरल केला होता की माझा भाऊ पुन्हा आम्हाला भेटावा. तर लोकांची अशी अपे प्रतिक्रिया आली की विजय बैले हा बेपत्ता झाला नाही तर त्याचा घातपात झाला आहे असा मला संशय येतो आहे. म्हणून मी पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहे. म्हणजे माझा भाऊ विजय बैले आणि आम माझा भाऊ विजय बैले आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा ही माझी भूमिका आहे.
नवसंकेत न्यूजसाठी उंब्रजहून रघुनाथ थोरात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.